नमस्कार मित्रांनो, मी आहे prakashjogekar पाणी शोधक. आज <clears throat> मी आलेला आहो कोणता एरिया?
चिंचोली माळी, तालुका
चिंचोली माडी मुक्काम आणि तालुका केज, जिल्हा बीड या परिसरामध्ये आलेला आहो.
केज,
तर दादांचा परिचय सांगा थोडासा.
श्रीनिवास रामराजे राऊत.
श्रीनिवास रामरावजी राऊत आहे यांचं नाव. आणि हे माझ्या संपर्कात जवळजवळ 4 महिन्यापासून आहेत. नेहमी कंटिन्यू त्यांचा फोन असायचा, कधी येता कधी येता. या भागाचा रूट काही निघत नव्हता. यावेळेस मग बरेचसे फोन होते या बीड जिल्ह्यामधले, जालन्यामधले, औरंगाबादमधले. तर चला म्हटलं दादांकडे आपल्याला जाणं आवश्यक आहे. तर काल रात्री म्हणजे इथून जवळपास माझं गाव 500 किलोमीटर अंतरावर आहे. काल रात्री अमरावतीवरून ट्रॅव्हल्स अंबेजोगाई, अंबेजोगाईनंतर केज, केजनंतर यांचं गाव. तर या ठिकाणी <clears throat> पाणी शोध बोरचा पॉईंट मिळालेला आहे दादांना. तर बऱ्याचशा फॉल्टी लाईन आणि बऱ्याचशा मोकळ्या लाईन या ठिकाणी आढळल्या. बरेच किती बोर फेल आहे आपल्या याच्यामध्ये?
20 बोर येतं.
20 बोर या क्षेत्रामध्ये आहे. किती एकर आहे?
7 एकर.
7 एकरचं क्षेत्र आहे आणि 20 बोर जवळजवळ फेल आहे. त्याच्यापैकी 1 इंचचा एक बोर त्या ठिकाणी चालू आहे त्या भागामध्ये. तर या ठिकाणचा हा बोर असा आहे की याच्यामध्ये एक आपण पूर्व पश्चिम जेव्हा चाललो तेव्हा एक 2 मोकळ्या लाईन मिळालेल्या होत्या आणि बाकी सर्व फॉल्टी. आणि उत्तर दक्षिण जेव्हा चाललो तेव्हा एक भरलेली लाईन आपल्याला सापडली. म्हणजे एका दिशेने मोकळी लाईन आणि दुसऱ्या दिशेने एक भरलेली लाईन. तर पॉईंट घ्यायचा होता, त्याच्यामुळे एक मोकळी लाईन आपण पकडलेली आहे आणि एक भरलेली लाईन. तर त्या दृष्टिकोनातून इथे एक पॉईंट निघालेला आहे. तीन झरे आहेत, जवळजवळ 1.5 ते 1.75 इंचचा इथे अंदाज आहे. तर थोडक्यामध्ये ती मोकळी लाईन कोणती आहे आणि एक भरलेली लाईन कशी आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे पूर्व पश्चिम लाईन भरलेली आहे आणि आपण जो क्रॉस घेतलेला हा एक मोकळ्या लाईनवर घेतलेला आहे, कारण की भरलेली लाईन या दिशेने आहेच नाही, त्याच्यामुळे नाईलाजानं ही 2 महिने आधी किंवा 1 महिन्या आधी आटलेली लाईन आहे, पण ही मोकळी आहे, फॉल्टी नाही आहे. त्याच्यामुळे <clears throat> इथं क्रॉस घेतला, त्याच्यामुळे काय झालं, एक तिसरी लाईन पण आपल्याला मिळाली. ती आहे ती तिसरी लाईन. आणि योगायोगाने ती एक चालू होती, चालू लाईन आहे, भरलेली आहे, अर्धा पाऊण इंच आहे त्याच्यामध्ये पाणी. आणि एक चौथी लाईन पण इथं मिळाली.
हे बघा, चौथी लाईन पण चालू आहे. तर परिणाम असा झाला की मोकळ्या लाईनवर पॉईंट घेतल्यामुळे दोन लाईनी ऑटोमॅटिक आपल्याला मिळाल्या आणि त्या योगायोगाने भरलेल्या मिळाल्या, म्हणजे तीन लाईनी इथे भरलेल्या आहे. अर्धा पाऊण इंच अर्धा पाऊण इंच असा आहे, म्हणजे 1.5 ते 2 इंचचा या घडीला याचा अंदाज आहे. तर मित्रांनो, मला अशी कमेंट होती किंवा व्हॉट्सअपवर मेसेज होते बऱ्याचशा लोकांचे की दादा आम्हाला जे पाणी शोधक आहेत, जे नवीन इच्छुक आहेत, शिकून राहिले, त्यांच्यासाठी ते म्हणतात की बाबा आम्हाला एक पीक पॉईंट म्हणजे नेमका तुम्ही पॉईंट कसा काढता, क्रॉस कसा काढता, तो आम्हाला थोडक्यामध्ये तुम्ही दाखवा, ॲक्च्युअल क्रॉस कसा काढता बा. तर मित्रांनो, मी तो दाखवण्याचा तुम्हाला थोडक्यात प्रयत्न करतो. आता ही झाली आहे उत्तर दक्षिण लाईन. ही बघा, ही उत्तर दक्षिण लाईन इकडून नाही का थोडं, ही आहे पूर्व पश्चिम लाईन. ह्या लाईनी या ठिकाणी एकत्र आलेल्या आहे. हा जो आहे पॉईंट, तर या ठिकाणी काय करायचं, हा जो झरा आहे पूर्व पश्चिमचा झरा आहे, हे उत्तर दक्षिणचा, तार अशी ठेवायची आणि हात जो आहे आपला हातामध्ये सेंटरमध्ये तार ठेवायची आणि ही तार एक अशी जमिनीवर ओढत आणायची की ज्या ठिकाणी तारा आपल्या छातीला लागेल ही तार, तो त्याचा पीक पॉईंट असतो, म्हणजे तो झरा असतो जिथून ते पाणी वाहते सेंटरमधून. तर बरोबर आपण इथे काडी रोवलेली आहे, ही बघा या ठिकाणी काडी रोवून द्यायची अशी, आणि या दिशेनं पुन्हा त्याला दुसऱ्या दिशेनं चेक करायचं की तिथेच तार फिरते का बा. हे बघा, आपण आता ओढत आणत आहोत तर त्याच ठिकाणी बरोबर तार आपल्या छातीवर येते. हे बघा, याच ठिकाणी इथं जे आपण खुटी रोवली आहे याच ठिकाणी. त्याचबरोबर ही जी आहे <clears throat> पूर्व पश्चिम लाईन, त्याला पण असंच चेक करायचं. हे बघा, जिथं आपण काडी रोवलेली आहे त्याच ठिकाणी ते तारा हालचाल करतात. हा याचा म्हणजे इथूनच पाणी वाहत आहे, हा सेंटर आहे याचा. याचा डायमीटर थोडा मोठा असते, पण जिथून प्रवाह असतो पाण्याचा तो प्रवाह या ठिकाणी आहे. हे बघा, याच ठिकाणी तारा छातीवर येतात. या ठिकाणी सुद्धा आपण चेक केलेला आहे. चारही भोवताल चेक करून घ्यायचा. हे बघा, इथं तार, इथं काडी रोवून घ्यायची अशी. पुन्हा या दिशेने सुद्धा तिथंच येते का तर बघायचं.
त्याच ठिकाणी तार फिरते, म्हणजे हे एक सेंटर आहे. आणि हे पण बघून घ्या इकडलं पण अशी तार ओढत आणायची जमिनीला, बराबर त्या ठिकाणी तार छातीला आपल्या येऊन भिडते. या दिशेने पण. हा, हे झालं सेंटर याचं. इथं आपण काडी रोवलेली आहे ऑलरेडी. तर काय करायचं नंतर, हे जे तार आहे आपली, हे बघा, ही आणि ही अशी ठेवायची बराबर याला या सेंटरमध्ये आणि ही या सेंटरमध्ये अशी. हा, इथे जो आपला सेंटर निघतो तो आहे हा सेंटर. त्या सेंटरमध्ये आपण असं बराबर करून सण्या एक काडी रोवून द्यायची. हा आपला एकदम सेंटर पॉईंट. तर मित्रांनो, तुम्हाला <clears throat> मी सेंटर कसा काढतो, ॲक्च्युअल सेंटर पॉईंट कसा काढला जातो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळलेलंच असेल. तर <clears throat> या ठिकाणी आलेला आहो, हा पॉईंट आहे निघालेला आहे. तर व्हिडिओ जो मी काढलेला सेंटर पॉईंट आहे तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.